Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55 वाढदिवसानिमित्त शिरोड येथे 55 जणांनी रक्तदान करून फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. भारतीय जनता पार्टी शिरोड यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान करूया, समाजासाठी काहीतरी करूया याच संकल्पनेतून वेंगुर्ला तालुक्यातील शिरोड येथील उपजिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिरोड येथील भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आयोजित रक्तदान शिबिर सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, वेताळ प्रतिष्ठान, शिवप्रेमी ग्रुप, रेडी सोनुरकर व्यायामशाळा, ऑटो रिक्षा चालक मालक संघटना, गांधी चौक शिरोड यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराच्या सुरुवातीस मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर रक्तदान शिबिराला सुरुवात झाली. रक्तदान हेच श्रेष्ठदान असल्याने रक्तदात्यांनी सकाळपासून शिबिराच्या ठिकाणी गर्दी केली होती. विशेष म्हणजे या शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना मनीषा दळवी यांनी सांगितले की,
मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज संपूर्ण Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आनंदोत्सव आणि समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
शिरोड येथील रक्तदान शिबिरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने विशेष निमंत्रित 20 रक्तदान शाल व श्रीफळ देऊन, गुलाब पुष्प देऊन आणि सन्मान चिन्ह प्रदान करून जीवनदान पुरस्कार देण्यात आला. हा विशेष सन्मान घेतेवेळी रक्तदात्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद, समाधान दिसत होतं. या उपक्रमामुळे शिरोड परिसरात सामाजिक चेतना वाढीस लागली असून भविष्यात असे उपक्रम अजून मोठ्या प्रमाणात राबवले जातील असे प्रसन्ना देसाई यांनी सांगितले.
नमस्ते. आज आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आज देवेंद्र साहेबांचा, आज आमचा मुख्यमंत्र्यांचा लाडक्या वाढदिवस आहे आणि हेच औचित्य साधून आज आपल्या भाजपा च्या वतीने शिरोडा येथे स्तुत्य उपक्रम राबवण्यात आलेला आहे, रक्तदान महारक्तदान शिबिराचं. आणि या रक्तदान शिबिराचा अनेक जणांनी फायदा घेतला आहे. तसेच आज महिला वर्गही जास्तीत जास्त मोठ्या संख्येने इकडे रक्तदान करायला येत आहे. हे बघून खूप आनंद होतोय, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि एवढा चांगला उपक्रम आज आपल्या सरकारने राबवल्याबद्दल त्यांना मी धन्यवाद या आपल्या शिरोडा भाजपाला धन्यवाद देते. तसेच आपल्या देवाभाऊंना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. तसंच मी महिला तालुका अध्यक्ष BJP Vengurla, मी स्वतः 14 वेळा रक्तदान केलेलं आहे आणि मला असं वाटतंय की महिलांनी जास्तीत जास्त महिलांना आवर्जून रक्तदान करावं अशी मी त्यांना ग्वाही देते आणि शुभेच्छा देते त्यांना. जय हिंद, जय Maharashtra.
रक्तदान शिबिरामध्ये सरकारी रुग्णालयाचे डॉक्टर्स आणि रक्तपेढी स्टाफ यांनी मोलाची कामगिरी बजावली.
जवळपास 1000 रक्तदाते आज रक्तदान करणार आहे आणि संपूर्ण Maharashtra मध्ये 1 लाखाहून जास्त रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करणार आहे. आणि एवढा महत्त्वाचा सामाजिक उपक्रम या भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सगळ्याच सहकाऱ्यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी मनापासून माझ्या सगळ्या या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. खरं तर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा पहिलं सामाजिक कार्य आणि नंतर राजकारण करत असतो आणि प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये माझे सगळे सहकारी प्रामाणिकपणे काम करतायत आणि म्हणून त्यांना सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
या शिबिराचे उद्घाटन प्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषा दळवी, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, तालुका अध्यक्ष पप्पू परब, महिला तालुका अध्यक्ष सुजाता पडवळ, माजी तालुका अध्यक्ष सुहास गावंडळकर, माजी तालुका उपाध्यक्ष लक्ष्मीकांत करपे, निमंत्रित सदस्य साईप्रसाद नाईक तसेच भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गच्या वतीने आज शिरोडा उपजिल्हा रुग्णालय येथे भव्य असं रक्तदान शिबिर विविध संस्थांच्या माध्यमातून आज आम्ही इकडे राबविलेलं आहे. यामध्ये आपली सिंधुरक्त मित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, शिवप्रेमी ग्रुप रेडी, त्याचप्रमाणे ऑटो रिक्षा युनियन शिरोडा, तसंच शिवप्रेमी ग्रुप आरवली टाक अशा वेगवेगळ्या संस्थांना सोबत घेऊन आज आपण हे रक्तदान शिबिर फार उत्स्फूर्त प्रमाणामध्ये हे साजरं केलं, आयोजित केलं होतं. आणि त्या रक्तदान शिबिरामध्ये महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला, त्याबद्दल मी महिला वर्गाचा सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि आज या रेडी, शिरोडा, आरवली, आसोली, सागर तीर्थ, टाक या पंचक्रोशीतील आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे मेहनत घेतली. त्याचप्रमाणे सिंधुरक्त मित्र किंवा तसेच वेताळ प्रतिष्ठान यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाची साथ ही दिल्यामुळे आज हे शिबिर यशस्वी झालं. आज 55वा मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस, आम्ही 55 जणांचा आतापर्यंत रक्तदान झालेलं आहे आणि अजून सुद्धा आमचं रक्तदान हे चालू राहणार आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या या 14 मंडलापैकी 8 ते 9 मंडलामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि जवळपास 1000 बॉटल जमा करण्याचं आमचा आज संकल्प आहे. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली आज या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये एक सामाजिक उपक्रम म्हणून हे रक्तदान शिबिर आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्यांनीच ही प्रेरणा दिल्यामुळे आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक मंडलामध्ये आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं झालं आहे आणि यशस्वी आयोजन झालेलं आहे. धन्यवाद.
पंकज मडे, janshakti, Shirol.